Hello everyone, welcome to Balo Academy. पहा, ज्या वेकन्सीजची तुम्ही आतुरतेने वाट बघत आहात, आरोग्य विभागाची भरती जी काही आहे ती अपकमिंग एक्झाम जी आहे ती होणार आहे किंवा ऍडव्हर्टाइजमेंट येणार आहे, नक्की किती पदांसाठी ऍडव्हर्टाइजमेंट येणार आहे, त्यामध्ये युज्युअली कोणती पदं जी आहेत तुम्ही एक्सपेक्ट करू शकता, याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि पहा, ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये आरोग्य विभागाच्या ज्या काही एक्झाम्स होणार आहेत किंवा वेकन्सी येणार आहेत त्या त्यामध्ये एएनएम जेएनएमच्या पण वेकन्सी असणार आहे, lab technician, lab assistant, pharmacist, तसेच आरोग्य सेविका असतील, एमपीडब्ल्यू आहे, या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या अकॅडमीमध्ये अवेलेबल आहेत. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. ठीक आहे, पहा आणि लक्षात घ्या, जर तुम्ही बॅच जॉईन केली तर त्यासोबत तुम्हाला टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या पण प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. ठीक आहे, तर आता आपण जाणून घेऊया की हा जो आरोग्य विभाग आहे त्याच्यामध्ये नक्की काय अपडेट आलेली आहे. तर लक्षात घ्या, हे राळेगण सिद्धीची भेट जी आहे शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहेत माननीय श्री एकनाथजी शिंदे यांनी आधीच राळेगण सिद्धीतील नागरिकांकडून प्राथमिक आरोग्य आरोग्य केंद्र तात्काळ सुरू करण्याद्वारे करण्याबाबत फोनवर सूचना जी आहे ती दिली होती. त्यानुसार त्यांनी तातडीने लक्ष जे आहे ते घालून प्राथमिक आरोग्य केंद्र याची कार्यवाही करण्याचे अधिकाऱ्यांना सूचना जी आहे ती दिलेली आहे. त्याचसोबत त्यांनी ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे की या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचे काम आदरणीय अण्णा हजारेंच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे वगैरे. आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकूण जी पदं आहेत आरोग्य विभागांतर्गत ती पाच हजार पदं जी आहेत ती रिक्त आहेत. त्याला पाच हजार पदांची एकूण पदाची मान्यता जी आहे पाच हजार पदांची आहे आणि त्याला अर्थ विभागाची मान्यता लागते. या मान्यतेची फाईल जी आहे या पाच हजार पदांची जी काही आहे तुम्ही वेकन्सी एक्सपेक्ट करू शकता आरोग्य विभागामध्ये. मग त्यामध्ये ग्रुप सी आणि ग्रुप डी ची विविध पदं जी आहेत ती इन्क्लुडेड असणार आहेत. आमच्यापर्यंत पोहोचलेल्या माहितीनुसार त्यामध्ये A N M, G N M, lab technician, pharmacist, M P W S I, आरोग्य सेविका या सर्वांसाठी पदं जी आहेत ती असणार आहेत. आणि जवळपास इथे दिल्याप्रमाणे पाच हजार पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि त्या पाच हजार पदांना जी आहे मान्यतेची फाईल जी आहे अंतिम टप्प्यामध्ये असून त्याला मान्यता मिळताच प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी आवश्यक कर्मचारी वर्ग जो आहे तो उपलब्ध होईल अशी माहिती इथं दिलेली आहे. म्हणजे याच्यावरून आपल्याला एवढं कळतंय की जे काही आरोग्य विभाग आहे त्याच्यामध्ये पाच हजार पदांची मान्यता जी आहे ती मिळालेली आहे आणि त्यामध्ये वेकन्सी जी आहे ती अपकमिंग वेकन्सी आहे, कारण प्रोसेस जी आहे ती अगदीच अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. आणि तुमच्या डिसेंबरमध्ये जे काही दोन किंवा तीन डिसेंबरला त्या आता निवडणुका आहेत किंवा इलेक्शन जे आहे ते पूर्ण झाल्यानंतर ही काही ऍडव्हर्टाइजमेंट आहे तुम्ही लगेच एक्सपेक्ट करू शकताय. त्याच्यामुळे जे पण विद्यार्थी या ग्रुप सी आणि ग्रुप डी च्या पदांसाठी आरोग्य विभागामध्ये प्रिपरेशन करत आहेत त्यांच्यासाठी फार चांगली आणि आनंदाची बातमी आहे आणि ही अश्योर्ड नोटीस आहे. बघा, याच्यामध्ये हे अगदीच त्यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे की याची फाईल जी आहे अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्याच्यामुळे December end December middle week पर्यंत तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय की आरोग्य विभागामध्ये वेकन्सी जी आहे ती डेफिनेटली येणार आहे. त्याच्यामुळे प्रिपरेशन जे आहे विद्यार्थ्यांनी तुमचं प्रॉपर पद्धतीने सुरू ठेवा. एकदा ऍडव्हर्टाइजमेंट आली आणि अगदीच डिसेंबर दहा पंधरा ते वीस डिसेंबर पर्यंत तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय, एक महिना राहिलेला आहे, ऍडव्हर्टाइजमेंट त्यानंतर येईल आणि तुमच्या एक्झाम्स ज्या आहेत त्या त्याच्या पुढे तीन तीन ते चार महिन्यांमध्ये सुरू होतील. त्याच्यामुळे तुम्हाला फार कालावधी मिळणार नाही. त्यामुळे आत्ताचा वेळ जो आहे तुम्ही प्रॉपरली युटिलाइज करा आणि तुमचं प्रिपरेशन जे आहे ते सुरू ठेवा. त्याच्यासाठी प्रिपरेशनमध्ये तुम्हाला कुठे अडचण येत असेल, काही प्रॉब्लेम असतील, एखादा सब्जेक्ट वीक असेल तर तुम्ही बॅचेस जे आहेत ते जॉईन करू शकताय. यामध्ये A N M, G N M, lab technician, lab assistant आणि फार्मासिस्ट या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. सिलेबस जो आहे तो कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. टेस्ट सिरीज सेपरेटली पण अकॅडमीमध्ये अवेलेबल आहेत आणि तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी आहे तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकताय. नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. तर अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत या चॅनलमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर शेअर करा. Thank you.